नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
धानोरे परिसरात डोक्यात सिमेंटचा ब्लॉक घालून निघृण खून, दोन आरोपींना अटक. धानोरे तालुका खेड हद्दीत बुधवार दिनांक जुलै तेवीस रोजी रात्रीच्या सुमारास निघृण खून झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून या गुन्ह्याचा तात्काळ छडा लावत आळंदी पोलिसांनी अवघ्या काही तासांत दोन आरोपींना ताब्यात घेतले आहे. डोक्यात सिमेंटचा ब्लॉक मारून एका व्यक्तीचा निघृण खून करण्यात आला होता. लता प्रकाश भुते वय अडतीस वर्षे राहणार विकासवाडी, धानोरे, तालुका खेड, जिल्हा पुणे, मूळ राहणार लाखांदूर, जिल्हा भंडारा यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांच्या पती प्रकाश विठोबा भुते वय एकोणचाळीस वर्षे यांचा खून करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सदरची घटना आळंदी मरकळ रस्त्यावरील धानोरे गावच्या हद्दीतील I G W technologies कंपनीच्या बाजूला घडली. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाने गोपनीय माहिती, तांत्रिक विश्लेषण आणि माहिती तंत्रज्ञानाचा वापर करून कुंडलिक ज्ञानदेव काळे व एकवीस वर्षे राहणार चोली खुर्द, तालुका खेड, जिल्हा पुणे, मूळ राहणार दाभा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम आणि त्याचा एक अल्पवयीन साथीदाराला अटक केली. चौकशीत त्यांनी प्रकाश भुते यांच्यावर सिमेंटचा ब्लॉक टाकून त्यांचा खून केल्याची कबुली दिली असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमा नरके यांनी दिली. प्रतिनिधी सुनिल घनवट सोबत Thalak ghadamod.